कुठल्याही बागायत शेतकऱ्याची किंवा ज्याची जी शेती आहे जमीन काय घेता येणार नाही कुणालाच. पैसा मिळणं सोपं आहे, पण जमीन घेणं अतिशय अवघड आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ह्या तुमच्या निर्णयाचं आणि होणाऱ्या तुमच्या असलेल्यावर तुमच्या असलेल्या संकटाचं मी नोंद घेतलेली आहे. मी माझं खरमरीत पत्र तर लिहिलेच आता मुख्यमंत्र्यांना, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आणि महसूल मंत्र्यांना मी पत्र लिहिले, परंतु हे पत्र गेल्यानंतर ते मिटिंग होईलच, पण ते ऐकतील ना ऐकतील तो नंतरचा भाग.
दादा, मीटिंग पण लावा, एक मीटिंग पण लावा.
पण दुसऱ्या बाजूला पॅरल आपण कोर्टात जर गेलं तर शासन मात्र शंभर टक्के या बाबतीमध्ये कॉम्प्रोमाइजला उतरेल, एवढंच सांगतो. शेतकरी आंदोलनाला पाठिंबा द्यायला आलोय. थोडा उशीर झालाय, काल रामनवमीमुळे मला झोपायला पहाटे चार वाजले होते आणि उठायला थोडा उशीर झाला आणि खूप गर्दी माझ्या कार्यालयात त्यांच्या सहकार्याने देतो. जे के आवटे सर असेल, आपण सगळी मंडळी संगमनेरचे माझे शेतकरी बांधव आले, जुन्नरचे शेतकरी बांधव आहेत, काही आंबेगावचे शेतकरी बांधव असेल, या सर्वांना मी तो विश्वास देतो. आणि शासन आणि आपल्यामध्ये मी एक आपल्या बाजूची असलेला एक दुवा आहे, तो दुवा म्हणून मी प्रामाणिकपणे आपल्याबरोबर सोबत होतो आहे आणि राहील एवढा विश्वास देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.